जस की ज्यांनी सांगितलं की यांना आमदार व्हायचं का नाही तुम्ही राज्याचे पार्लरची जनते ठरवी ना मला आमदार करायचं का नाही मी तर सांगितलं त्यांना तुमच्या चिरंजीवाला लाडके त्याला खासदार करायचं का नाही ते आम्ही ठरवणार एक नंबर हा जे काय असेल ना डोक्यात हवा सत्तेची पैशाची जनता बदलली ना सगळं काय